मागे मी एकदा वरण भात खात होते तेव्हा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता. तेव्हा मला एक जणांनी कमेंट केली होती की हे वरण आहे की आमटी आहे, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. खूप दिवस झाला मी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण माझा मुलगा म्हणजे माझं पिल्लू इथे नव्हता ना, तो माझ्या माहेरी गेला होता. मग तो आज आलेला आहे ना, तर त्याच्यामुळंच म्हटलं चला आज डाळ बनवत आहे तर व्हिडिओ पण अपलोड करूयात, कारण तसंही मी आणि माझे मिस्टर जास्त डाळ खात नाही ना, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवण्यात आला नव्हता. तर आज डाळ बनवतच आहे तर म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. डाळ आपण तुरीची आणि मुगाची असं मिक्स करून करणार आहेत, कारण आमच्या इथे ना तुरीच्या आणि मुगाच्या डाळीचं वरण बनवतात. एक वाटी तुरीची डाळ घेतली असेल तर पाव वाटी मूग डाळ घेतात. डाळ 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून 1 तासभर पाण्यात भिजत ठेवायची आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेऊन सर्व एकत्र करून कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकायचं आहे. त्याच्यानंतर 3 शिट्ट्या घेऊन डाळ मऊ शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये नंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकून डाळ छान घोटायची आहे. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकून जिरे मोहरी टाकायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा बारीक चिरलेला लसूण किंवा ठेचून टाकू शकता आणि मग कढीपत्ता टाकायचा आहे आणि गॅस बंद करून मग त्याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे, कारण ठसका लागत नाही त्याच्याने. आणि मग डाळ टाकायची आहे आणि तुम्हाला जेवढा हवं आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. त्याच्यात पाणी टाकल्यानंतर डाळ छान हलवायची आहे आणि 10 मिनटं उकळण्यासाठी ठेवायची आहे. तयार झालेली आहे डाळ. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. बाय.